कधी कधी आपल्याला आपल्या मोलाची जाणीवच होत नाही आणि मग आपण जगाला विचारत बसतो, मी खरंच किती किमतीचा? आज मी तुम्हाला अशीच एक छोटी पण मनाला स्पर्श करणारी कथा सांगणार आहे. एका छोट्याशा गावात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. मनाने चांगला, पण कायम स्वतःवरच नाराज. त्याला वाटायचं, माझं नशीबच खराब आहे, माझ्यात काहीच खास नाही. एक दिवस तो रागाने घराबाहेर पडला आणि थेट गावाच्या टोकाला असलेल्या एका वृद्ध ज्ञानी बाबांकडे गेला. अर्जुन म्हणतो, "बाबा, मला काहीच नीट होत नाही, कृपया मदत करा." बाबा शांत हसले. त्यांनी धुळीने माखलेला एक दगड अर्जुनला दिला आणि म्हणाले, "हा दगड घे आणि बाजारात जा. तो कुणालाही विकू नकोस. फक्त लोक त्याला किती किंमत सांगतात ते ऐकून ये." अर्जुन थोडा गोंधळला, पण मान्य केला. पहिल्यांदा अर्जुन भाजी मार्केटमध्ये गेला. त्याने दगड भाजीवाल्याला दाखवला. भाजीवाला जोरात हसला आणि म्हणाला, "अरे, हे काय घेऊन आलास? जास्तीत जास्त 10 रुपये देईन." अर्जुन निराश झाला, पण बाबांच्या सांगणं लक्षात ठेवून पुढे गेला. यावेळी तो एका दागिन्यांच्या दुकानात गेला. ज्वेलरने दगड हातात घेतला, क्षणभर तपासला आणि म्हणाला, "काहीतरी वेगळं आहे. 500 रुपये देऊ शकतो." अर्जुन थोडा आश्चर्यचकित झाला, पण अजूनही त्याला काही कळत नव्हतं. तिसऱ्यांदा तो रत्नतज्ज्ञाकडे गेला. तज्ज्ञाने दगड हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यांत चमक आली. "मुला, हा साधा दगड नाही. हा एक दुर्मिळ सनस्टोन आहे. मी यासाठी 50,000 रुपये देऊ शकतो." अर्जुन थक्क झाला. संपूर्ण दिवस बदलून गेला. अर्जुन धावत बाबांकडे परत आला आणि सगळं सांगून टाकलं. बाबा हसले आणि म्हणाले, "बाळा, लक्षात ठेव, लोक तुझ्या किमतीचा अंदाज त्यांच्या समजुतीनुसार लावतात, तुझ्या खरी किमतीनुसार नाही. तू कोणाच्या हातात जातोस, कुठल्या वातावरणात राहतोस, त्यावर तुझं मूल्य बदलतं. पण तू स्वतः अमूल्य आहेस." खूप वेळा आपण स्वतःला कमी समजतो, कारण आपण चुकीच्या लोकांकडे आपली किंमत शोधत असतो. जर तुमच्यात प्रतिभा आहे, चांगुलपणा आहे, मेहनत आहे, तर तुमची किंमत नक्कीच ओळखली जाईल. फक्त योग्य ठिकाणी, योग्य वेळी. लक्षात ठेवा, तुम्ही अमूल्य आहात. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.